आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
बिरोबा मंदिराचे परिसर फुलून गेले. सांगली जिल्हा तालुका कवठे महांकाळ आरेवाडी येथील बिरोबाच्या मंदिरात चैत्र यात्रेनिमित्त भाविकांनी बिरोबाच्या दर्शनासाठी सकाळपासूनच रांगा लावून देवाचे दर्शन घेऊन शुभ आशीर्वाद घेतले. या यात्रेमुळे बिरोबा वनाचे परिसर गजबजून गेले होते. या यात्रेमध्ये जिल्ह्याचेच नव्हे तर इतर राज्यातूनही लाखोच्या संख्येने भाविक दर्शनासाठी आले होते. या बिरोबाची माहिती घेण्याकरिता बिरोबा यात्रा कमिटीच्या सदस्यांना पत्रकारांनी माहिती विचारली असता तेथील ट्रस्टीच्या कार्यकर्त्यांनी उग्रट भाषेत बोलून बिरोबाची माहिती देण्यास नकार दिले. या देवाला मोठ्या श्रद्धेने आणि भक्तिभावाने पश्चिम महाराष्ट्रातील भाविक येत असतात, परंतु तेथील कार्यकारी मंडळाच्या वतीने या देवाची माहिती देण्याच्या ऐवजी एका पत्रकाराला उग्रट बोलण्यामुळे या देवाची माहिती व्यवस्थित मिळू शकलेली नाही. STAR ONE NEWS vartman प्रतिनिधी अनिल लोखंडे.
बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.